मी स्वराज्य संग्राम संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष व्यंकट वाघमारे. संभाजीराव केंद्रे महाविद्यालय, जळकोट, तालुका जळकोट, जिल्हा लातूर येथील प्राचार्य डॉक्टर बाबुराव लहाने यांच्या पदाचा गैरवापर यांनी स्वतः मनमानी करून शासनाची व संस्था चालकाची दिशाभूल फसवणूक करून पूर्ण वेळ प्राध्यापक नसताना, अनुभव नसताना प्राचार्यपदी निवड करून घेतली. प्रोबेशन काळात पाच वर्षाचा जी आर आला असताना अनक्वालिफाईड प्राचार्य या का करण्यात आले व सर्व्हिस बुकावर ओशी आरशी स्वतःहून आपल्या हाताने नोंद करणे, शासनाची व जनतेची प- आणि संस्थेचालक दिशाभूल करून प्राचार्य पदाला लायक नसणारा माणूस, दहा वर्षाचा अनुभव असणारा माणूस प्राचार्यपदी नियुक्त असायला पाहिजे. शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाचा जी आर आहे आणि प्राध्यापक कुलकर्णी व पाटील यांना त्यांच्या अनियमित वार्षिक वेतन व मृत्यूची चौकशी करणे, प्राध्यापक व कांबळे पी के यांच्या अनियमित पाच अर्वाच्या भाषेत शिवीगाळ करणे आणि विशेष करून सव्वीस जानेवारीला डॉक्टर झेंडावंदन करायच्या वेळेस महामानवाचा फोटो तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो न लावता जातीभेद करून मनमानी ठामपणा दाखवून गर्विष्ठप्रमाणे ह्याला जागा दाखवणे गरजेचं आहे आणि ह्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं. या मागणीसाठी आमचं आमरण उपोषण चालू आहे. आमच्या न्याय हक्कासाठी उपोषण चालू राहील. प्रशासनाने याची दखल घेऊन यांना याची जागा दाखवून तात्काळ निलंबित करण्यात यावे, या मागणीसाठी आमचे आमरण उपोषण चालू आहे.